नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या KSD Cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उन्हाळी वाळवणाची रेसिपी क्रमांक 2 बघणार आहोत, ती म्हणजे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. हे साबुदाणा बटाट्याचे पापड खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. त्यामधील साबुदाणा पूर्ण फुलून आलेला असतो आणि साबुदाण्यासोबत बटाट्याचे हे किस खूप छान लागतो. लवकरच महाशिवरात्री येणार आहे, तर महाशिवरात्रीच्या आधी 2-3 फराळाचे हे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ तयार करून ठेवले की महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी हे छान कामी येतात. रेसिपी खूप सोपी आहे. उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे पाण्याचं प्रमाण आणि हे पदार्थ व्यवस्थित शिजले पाहिजेत. हे सर्व डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग लवकरच या रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाणा आणि बटाट्याचे पापड तयार करण्यासाठी मी इथे हा साबुदाणा घेतलेला आहे. तर आज आपण 2 वाटी साबुदाणा या रेसिपीसाठी वापरणार आहोत. 2 वाटी साबुदाण्यामध्ये अगदी 50 ते 60 पापड तयार होऊन येतील. घेतलेला हा साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा, म्हणजेच त्यावर लागलेली धूळ मातीही निघून जाईल. साबुदाणा स्वच्छ धुवून झाल्यानंतर हा साबुदाणा आपल्याला भिजत टाकायचा आहे. तर साबुदाण्यापेक्षा 1 इंच पाणी जास्त टाकून हा साबुदाणा 8 ते 9 तासासाठी छान भिजत घालायचा आहे. मी हा साबुदाणा रात्रभर भिजून घेतलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे छान हा साबुदाणा भिजून आलेला आहे. आता या रेसिपीमधील सर्वात महत्त्वाचं काम ते म्हणजे पाण्याचं प्रमाण. तर ज्या वाटीने तुम्ही साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे 10 वाट्या पाणी गरम करण्यासाठी ठेवते आहे. पाणी गरम होईपर्यंत आपण बटाट्याचे किस करून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. त्या स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेते. साल काढून झाल्यानंतर तुमच्याकडे जी किसणी असेल त्या किसणीने अशा प्रकारे या बटाट्यांचा किस तयार करून घ्यायचा आहे. फक्त साबुदाण्याचे पापड न करता त्यामध्ये जर अशा प्रकारे आपण बटाट्याचा किस वापरून हे पापड तयार केले तर पापडांची चव आणखी वाढते. पाणी गरम झालेला आहे. आता आपण हा साबुदाणा हाताने मोकळा करून या पाण्यामध्ये शिजण्यासाठी टाकूया. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हा साबुदाणा व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यावा. गॅसच्या मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा आता आपण शिजत ठेवूया. साबुदाणा शिजेपर्यंत आपण जो बटाट्याचा किस करून घेतलेला आहे तो पाण्यामध्ये भिजत ठेवूया, म्हणजेच त्यामधील स्टार्च निघून जाईल आणि बटाट्याचा जो किस केला आहे त्याला थोडा टाईटपणा येईल. आता आपण साबुदाण्याकडे बघूया. हा साबुदाणा आतापर्यंत शिजलेला नाही. जोपर्यंत साबुदाण्याचा प्रत्येक दाणा हा पाण्याच्या थेंबाप्रमाणे निथळ होत नाही तोपर्यंत हा साबुदाणा शिजू द्यावा.
साबुदाणा अर्ध्यापर्यंत शिजत आल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 5 ते 6 किंवा आपल्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या क्रश करून टाकायच्या आहेत. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी रेड चिली फ्लेक्स वापरलं तरी चालेल किंवा आपलं लाल तिखट जे असतं ते वापरलं तरी चालेल, पण लाल तिखटामुळे खाताना पापडाचा ठसका येतो, त्यामुळे हिरवी मिरची वापरावी. आणि कुठल्याही वाळवण्याच्या पदार्थामध्ये मीठ शक्यतो थोडंसं कमी टाकावं, कारण हे पदार्थ वाळल्यानंतर थोडेसे आणखी खारट होतात. हे बघा, आता साबुदाणा जवळपास शिजत आलेला आहे. तर आता आपण यामध्ये हा किसून घेतलेला बटाट्याचा किस टाकून शिजवून घेऊया. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हा साबुदाणा आणि बटाट्याचा किस व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. साबुदाणा आणि बटाट्याचा किस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हा बटाटा या साबुदाण्यामध्ये शिजू द्यावा. 10 ते 15 मिनिटात बटाट्याचा हा किस अलगद शिजून येतो. हे बघा, हे बटाट्याच्या किसामधील पाणी आहे, त्यामध्ये भरपूर असं स्टार्च खाली राहतं. बटाटा साबुदाण्यामध्ये टाकल्यानंतर एखाद्या चमच्याच्या साहाय्याने 2 ते 3 वेळ हा साबुदाणा आणि बटाटा मिक्स करून घ्यावा, म्हणजेच सर्व बटाट्याचे शेव हे व्यवस्थित शिजतील. एखादा बटाट्याचा शेव हा हाताने दाबून बघावा, तो शिजला की हे मिश्रण पापड तयार करण्यासाठी तयार आहे असं समजावं. पापड टाकण्याआधी 1-2 मिनिटं हे जे मिश्रण आहे ते थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदावर हे पापड आपण अशा प्रकारे टाकून घेऊया. प्लॅस्टिकच्या कापडाला मी कुठल्याही प्रकारचं तेल वगैरे लावलेलं नाही, कारण तेल लावलं तर या काही दिवसानंतर तेलकट वास यायला सुरुवात होतो. हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व पापड उन्हामध्ये टाकून घेतलेले आहे. 4 ते 5 तासानंतर हे पापड थोडेसे वाळून येतात, तर यावेळी हे पापड आपल्याला उलट करून घ्यायचे आहेत. 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर हे बघा, हे पापड अशा प्रकारे तयार झालेले आहे. 2 वाटी साबुदाण्यामध्ये 50 पापड तयार झालेले आहेत. तर आता आपण हे पापड तेलामध्ये तळून बघूया. हे बघा, तेलामध्ये पापड छान फुलून आलेला आहे. या पापडामधील साबुदाणा देखील छान फुलून आलेला आहे. साबुदाण्याचे अगदी टपोरे टपोरे मोत्यासारखे दाणे तेलामध्ये तळून आलेले आहेत. चवीला हे पापड खूप छान होतात आणि कुरकुरीत खुसखुशीत होतात. हे बघा, मी एक पापड तुम्हाला अशा प्रकारे फोडून दाखवते. चला तर मग आजची साबुदाणा पापडची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना समोरील घंटीचे बटन दाबा. आपण लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.